एकतर कृष्णा हे कॅरेक्टर खूप मेकअप करत नाही, अजिबातच नाही. म्हणजे ह्याची अवस्था फार वाईट आहे, पण ही टिकली. ह्या क्यूट माझ्या लॅम्प बरोबर मी मेकअप करते मी रोज. <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. मी समृद्धी केळकर म्हणजेच कृष्णा कोल्हापुरे. itsmajja मराठीच्या What's in my makeup बॅगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एकतर कृष्णा हे कॅरेक्टर खूप मेकअप करत नाही, अजिबातच नाही. म्हणजे सो बेसिक जो बेस असतो, जो कॅमेरासाठी लागतो, तेवढाच बेस मला मेकअप दादा करून देतात. आणि त्याच्यानंतर माझ्या पाऊचमध्ये अतिशय कमी सामान आहे, म्हणजे मस्करा, बेसिक आयब्रो फील करायला. त्याच्यानंतर माझी एक, ह्याची अवस्था फार वाईट आहे, पण ही टिकली. त्याच्यानंतर हे ब्रशेस आहेत ते लाईन क्लिअर करण्यासाठी. आणि ही जी मी शेड वापरते स्विस ब्युटीची, अगदीच न्यूड आहे, नसल्यात जमा. सो ही शेड वापरते आणि काजळ, बस, that's it. ह्याच्या पलीकडे आधी माझ्याकडे लायनर विनर सगळं असेल पाऊचमध्ये, पण कृष्णा कॅरेक्टरसाठी हे एवढंच लागतं आणि मी एवढंच वापरते आणि पटकन होतो. एक 15-20 मिनिटात मी अख्खी रेडी होते विथ हेअर. सो या एवढंच असतं. आणि ह्या क्यूट माझ्या लॅम्प बरोबर मी मेकअप करते मी रोज, <laughs> बस इतकंच असतं. बेसिक मॉइश्चरायझर, प्रायमर, त्याच्यानंतर कन्सील जिथे तुम्हाला गरज आहे, म्हणजे डोळ्यांभोवती काळं झालंय इथे अप्पर लिप्स साईडला वगैरे. त्याच्यानंतर फाउंडेशन आपला, त्याच्यानंतर कटिंग असतं, नोज कटिंग, जॉ कटिंग, आणि मग पावडरने सगळं सेट करायचं एकदम छानपैकी. मग आयब्रो फिलिंग, लायनर लावत असाल तर, ब्लश ऑन, लिपस्टिक, काजळ आणि एकदम शेवटी मेकअप फिक्सर स्प्रे येतो, तो मारायचा. म्हणजे दिवसभर फक्त टचअप करायला लागतं, फार तुम्हाला सतत बेस लावायची गरज भासत नाही. या बस. मला फार मेकअप स्वतःला आवडत नाही, त्यामुळे मी सनस्क्रीन कायम लावून घराबाहेर पडते. आणि तीन गोष्टी मला जर म्हटलं कोणी की या तीन गोष्टी फक्त तुला कॅरी करता येतील तर आयब्रो फिलर आणि काजळ आणि लिप बाम, बस, that's it. मेकअपसाठी काही टिप्स म्हणाल तर मी खरं म्हणाल तर मी काही वेगळं काही फॉलो नाही करत. दिवसातनं 2 वेळा फेस वॉश वगैरे, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन मेन, आणि भरपूर पाणी पिणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की मेकअप झाल्यानंतर तो क्लीन करणं पूर्णतः ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. So what's in my makeup bag हा माझा सेगमेंट कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.